आजचा मेनू एकदम खासच आहे. तिन्ही मेनू माझ्या आवडीचेच आहेत. एकतर खेकडा, दुसरा प्रॉन्स पुलाव आणि तिसरं म्हणजे बोंबील. तर आज आपण बघणार आहोत बोंबीलची रेसिपी. थोडीफार गडबड झाली आहे, बट झालं होतं टेस्टी. तर येताना झालं काय, स्टेशनवर मी आले आणि मला तिथे मच्छीवाली दिसली. तिच्याकडे हे ताजे फ्रेश बोंबील बघून माझं मन काय राहावेना. मग ठरवलं आपण बोंबील घेऊन जाऊयात. बोंबील पण मला मोठे मोठे मिळालेत. स्पेशली मी तिच्याकडून मागून घेतले. तिला म्हटलं थोडे कमी दे, पण मोठेच दे. तर आता मी ते कट करणार आहे सुरीने. तर तुम्ही कशावर कट करता, मोरलीने करता का? बोंबील ॲक्च्युली सुरीने पटापट कट करू शकतो, त्याच्यासाठी काही एवढी मेहनत घ्यायची गरज नाही आहे. तर आपण आता ते कट करून घेऊया आणि मग पुढची रेसिपी बघू. आता व्हिडिओमध्ये चांगलं दिसण्यासाठी मी हे असे लाईनमध्ये सर्व बोंबील लावून घेतले आहेत. तर चला आता मी कसे कट करताय ते बघून घ्या. एवढे काय मेहनत लागत नाही बोंबील साफ करायला. त्यांचं डोकं मोडून मग त्यांचं पोट साफ करायचं आहे. साईडचे जे कल्ले असतात ते काढून घ्यायचे आणि शेपूट मोडून टाकायचं आहे. असंच इझीमध्ये, आणि मग त्याचे दोन तुकडे करून टाकायचे, बस, बाकी काही नाही आहे. खरं तर आज बोंबीलचा मेनू नव्हताच माझ्याकडे अवेलेबल. खेकडा करी आणि प्रॉन्स पुलाव होताच, पण बोंबील दिसले तर राहावेनाच. बोंबील माझे खूप फेवरेट आहेत. तर बोंबीलचे अनेक प्रकार करता येतात. तर आज मी बोंबील सुक्का ट्राय करत होते, पण चुकून माझ्याकडून एक गडबड झाली, ती तुम्हाला पुढे कळेलच. तर आधी मी मच्छी साफ करून घेते पूर्ण, मग बघूया पुढची व्हिडिओ पुढे. तर अशा पद्धतीने मी ते साफ केले. आता याची शेपटी मोडून टाकायची आणि यांचे मधून दोन भाग करून घ्यायचे, कारण हे अगदीच अजून मोठे नाही आहेत, मीडियम साईज बोंबील आहेत. तर अशा प्रकारे मी सर्व बोंबील साफ करून घेते. आता बऱ्याच लोकांना बोंबील आवडत नाही, बोलतात बोंबील शेंबडे असतात असं तसं, पण गाढवाला गुळाची चव काय ना, हे बोंबील खाणाऱ्यालाच माहिती की चव काय भारी असते.
आता बोंबील माझे कट करून झाले आहेत, मस्तपैकी त्यांना धुवून घ्यायचं आहेत. आणि जर अजून काही त्यांची पोटातली घाण राहिली असेल तर ती पण आपल्याला काढून घ्यायची आहे. तर आता मी तेच करते आहे, जेणेकरून आपल्या पोटात नको दुखायला. तर जे पण काय असेल ते आपण काढून टाकायचं आहे, कारण थोडं थोडं असतं, पूर्ण स्वच्छ करून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपण थोडी हळद आणि मसाला आणि अद्रक लसूण पेस्ट करून टाकायची आहे. आता माझ्याकडे अद्रक नव्हता म्हणून मी लसूण मिरचीची पेस्ट केली आहे फक्त. तुम्ही अद्रक लसूण मिरची आणि कोथिंबीर ह्या चारही गोष्टींची पेस्ट बनवून लावायची आहे, तर ते खूप छान चव देतात. मिरची हवीच आहे, कारण त्याशिवाय जो झटका असतो ना मिरचीचा, त्यानेच खरी बोंबीलला चव येते. आणि मग नंतर ते असं मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे. आता इकडे आपण लसूण ठेचून घेऊया, त्याच्यात मी एक मिरची टाकते. मग हे त्याच्यावर असं आपण लावून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे टोमॅटो, तो आपण किसून घ्यायचा आहे. तुम्हाला मिक्सरला लावून वाटून घ्यायचा असेल तसा पण घेऊ शकता. मी किसून घेतला आहे, कारण मिक्सरला एकदमच बारीक प्युरीसारखी पेस्ट होते, ह्याच्यात कसं थोडा खडबडीत असतो.
इकडे मी अजून एक टोमॅटो घेते कारण टोमॅटो छोटे आहेत. एकच मोठा घेतला तरी काही हरकत नाही, पण थोडी प्युरी हवी जेणेकरून थोडी त्याला ग्रेव्ही येईल, कारण आपल्याकडे दुसरी ग्रेव्ही नसणार आहे, फक्त टोमॅटोचीच असणार आहे. तेलामध्ये आपण टोमॅटो फोडणीला द्यायचा आहे विथ अद्रक लसूणची पेस्ट. इकडे आता मी कढई गरम करून घेतली आहे, त्याच्यामध्ये मी तेल ओतून घेते. तेल तुम्हाला हवं तसं घ्या, पण जास्त तेल असेल तर चांगली गोष्ट आहे. तर इथेच माझी तर जरा गडबड झाली आहे, ते कळेलच तुम्हाला. थोडी तेल गरम करून झाले, त्याच्यामध्ये आपली पेस्ट टाकायची आहे. खूप इझी रेसिपी आहे. आता याच्यात आपण टोमॅटोची प्युरी ॲड करून टाकूया. लगेच आपण त्याच्यामध्ये एक चम्मच मसाला ॲड करूया, जो आपला घरचा असतो ना तो. थोडी प्युरी हलवून घेऊन मग त्यात आपण मसाला ॲड करायचा आहे. खरं तर इथे मसाला आपल्याला तेलातच घ्यायचा होता आधी, तो मी थर्ड राऊंडला घेते. आधी मी टोमॅटोची प्युरी ॲड केली. ही एक गडबड झाली माझी, ठीक आहे. आता मी मसाला ॲड करून घेते. थोडा कमी पडला, आता थोडा जास्त हे झालं. एक चम्मच मसाला इथे मी ॲड केला, कारण ऑलरेडी मी ते मॅरिनेशन करताना पण एक चम्मच मसाला घेतला होता, तर मग एवढं पुरेसं आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे. टोमॅटो थोडा तेलावरती आपल्याला असा परतून घ्यायचा आहे, कारण मग त्याचा जो आंबटपणा असतो तो निघून जातो. आणि मग त्याच्यामध्ये आपले हे बोंबील ॲड करायचे आहेत. थोडं मीठ टाकायचं आहे चवीपुरतं आणि हे असं मिक्स करून फक्त वाफेवर द्यायचे होते. तर इथे मी अशी गडबड केली की मी इथे थोडंसं पाणी टाकलं. तर ह्याच्यात प्रॉब्लेम असा आहे की बोंबील स्वतःहून त्यांचं पाणी सोडतात आणि मी एक्स्ट्रा ऑर्डिनरी त्याच्यात अजून पाणी ॲड केलं आणि वरून मला चिंचेचं पण पाणी टाकायचं होतं आंबटपणा येण्यासाठी, तर ते जास्त झालं. मी व्हिडिओच्या नादात थोडं पाणी एक्स्ट्रा टाकलं पटकन, तर काय हरकत नाही. सुक्का बोंबीलच्या ऐवजी आपली ग्रेव्ही बोंबील झाली आहे, पण झालं होतं टेस्टी. आता ह्याच्यात पाणी होतं त्याच्यामुळे बोंबील शिजले जास्त. तर अशा प्रकारे बोंबील रेसिपी होऊ शकते छान. तर माझं ताट रेडी आहे, आता या जेवायला.